बाजूलाच ग्लोबल कॉम्प्लेक्स आहे. इथे ग्लोबल कॉम्प्लेक्स आहे. एक्झॅक्टली ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या समोरच नागपूरसाठी जाणारा रस्ता आहे. इथे बोर्ड देखील लिहिलेला आहे नागपूरसाठी वळण म्हणून. समृद्धी महामार्गाचे उद्घाटन केव्हा होईल केव्हा नाही या संदर्भात नेहमीच प्रश्न विचारले जातात. आणि हा जो नाशिकहून मुंबईकडे जाणारा रस्ता आहे, नाशिक मुंबई महामार्ग साईधाराच्या इथून, इथे आल्यावर जे बोर्ड लावलेले होते पूर्वी, हे बघा इथे बोर्ड लावलेले होते, त्याच्याकडे मुंबई आणि वरती नागपूर असं लिहिलेला होता. परंतु आज 2 दिवस झाले तो नागपूरचा जो लिहिलेला आहे पाटी नागपूर नावावर बघा टेप लावलेले आहे, म्हणजे नागपूर बंद करण्यात आलेलं आहे. आणि नुसतं इथेच नाही, अजून पुढे गेलोत ना इथून या रस्ते उतरणे तिथे देखील लिहिलेलं आहे नागपूर आणि मुंबईसाठी वळण घ्यायचे आहे, तो तिथे सुद्धा नागपूर नावावर पाटी अशी लावलेली आहे. त्याच्यावरून थोडा शंका निर्माण होत आहे की नक्की नागपूरसाठी इथनं वळण दिले जाणार आहे की नाही. परंतु हा व्हिडिओ अचानक माझ्या लक्षात आला की नागपूरसाठी वळण जायला जेव्हा हा पूर्ण रस्ता रेडी होईल, तिकडून जेव्हा गाड्या येतील त्यावेळेसच कदाचित देतील. कारण इथनं आता सबवे आहे, सबवेमधनं निघाल्यावर तुम्हाला सरळ नाशिक मुंबईला किंवा भिवंडी जातं, कारण तिथनं पूर्ण युटर्न घेऊन जायला येणार नाही. तर लोकं चुकून हा बोर्ड वाचते आणि नागपूरसाठी वळण इथनं समजते आणि जातील, म्हणून का या नागपूरच्या या पाठीवर टेप चिकटवले असेल असा माझा एक अंदाज आहे. तिथे अजून एका ठिकाणी तिथे सुद्धा नागपूर नावावर टेप चिकटवलेली आहे. तर तुम्हाला विश्वास बसवायचा मी जाऊन अजून एकदा दाखवतो ते. हा बघा हा दुसरा बोर्ड, ज्या ठिकाणी मी तुम्हाला बोललो की मुंबई आणि नागपूरसाठी वळण असा लिहिलेला बोर्ड होता, परंतु तिथे इथे देखील त्या नागपूर नावाचं जे लिहिलेलं आहे ते काढण्यात आलेलं आहे. झूम करून दाखवतो, काय प्रॉब्लेम झाला मोबाईलला. असं बघा इथे बोर्ड आहे, हा तुम्हाला इथे दिसेल एकदम एक्झॅक्टली. इथे फक्त मुंबई आणि नागपूरसाठी डावीकडे असा लिहिलेला होता, तिथे ते नागपूर नाव जो आहे त्याच्यावर चिकटपट्टी लावलेली आहे. तुम्हाला मी दाखवतो झूम करून. हे बघा इथे बोर्ड लिहिलेला आहे, दिसत असेल तुम्हाला या बोर्डवर, त्याच्यावर देखील नागपूर नावावर चिकटपट्टी लावलेली आहे. आणि आता फक्त ते मुंबईसाठी डावीकडे राहा असा बोर्ड तयार झालेला आहे. हा पूर्ण समृध्दी महामार्ग delhi mumbai express आणि इथून जो सबवे आहे, सबवेतनं खालती फिरून मग इकडे मुंबईसाठी गाड्या जातात. आणि यासाठी चिकटपट्टी लावली असेल की बाबा सबवेतनं बाहेर निघालो तिथे नो युटर्न लिहिलेलं आहे, कारण तिथनं युटर्न घेऊन जाता येणार नाही. त्यामुळे कदाचित इथे जेव्हा पूर्ण रस्ता पूर्ण तयार होईल तेव्हा तिथनं जॉईंट मग असं दिलेलं असं एक अंदाज असावा. ही चूक त्यांना कधी आत्ता लक्षात आली असावी की आपण चुकीचा बोर्ड लावला आहे ते, म्हणून त्यांनी ते चिकटपट्टी लावली असेल नागपूर नावावर. असं बघूया अजून पुढे पुढे जसे जे अपडेट येत राहतील, नवीन नवीन बोर्ड लागतील तसे आपल्याला अंदाज भेटेल.
हा बघा नो युटर्नचा बोर्ड. नो युटर्नचा बोर्ड ह्या इथे कशासाठी की आपण इथनं सबवेमधनं जेव्हा येतो बघा, सगळ्या गाड्या सबवेमधनं येतात. सबवेमधनं आल्यावर इथनं चुकून युटर्न घेतला ते अपघात वगैरे घडण्याची शक्यता किंवा इथे चान्सच नाही आपल्याला जाणे त्या रस्त्याने. त्यामुळे कदाचित ही चूक त्यांच्या लक्षात आली असल्यामुळे इथे जो लावलेला बोर्ड आपण अगोदर बघितला तिथे एक किंवा पुढे एक ते काढण्यात आलेले आहे. एक छोटीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली, कारण चुकून तिकडून येताना नागपूर नाव बघितलं असतं इथे लोक वळाले असते, ते आता लक्षात आल्यामुळे ते बोर्ड काढण्यात आलेले. असो, जय हिंद, जय महाराष्ट्र. नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ खास आपल्यासाठी मी घेऊन येत असतो. आपले मराठी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. एक छोटासा व्हिडिओ.